असे फेक जे आपले आमचे लोकप्रतिनिधी फेक काम जे फक्त घोषणा करतात, नारळ फोडतात, अशावर आणि पुढं निश्चित उमेदवार नाही त्याच्याबद्दल बोलण्याचा अजिबात ही नाही, आम्हाला काही इच्छाच नाही बोलण्याची.
ते वाढदिवस किंवा समजा सर्वसामान्यांच्या किंवा छोट्या मोठ्या कार्यक्रमाला फक्त येणं हे खासदारकाचं काम काम नाही, तेच खऱ्या अर्थाने हे सुजय_विखे पाटलांनी केलेलं आहे. आणि ज्या गावातील, ज्या आपल्या भागातील जे सगळ्या समस्या असतील ते खऱ्या अर्थाने त्यांनी मिटवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
एक म्हणणं आहे, आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली जे आपल्या नगर दक्षिणचे लोकप्रिय आणि एक अभ्यास असलेलं व्यक्तिमत्व डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी गेले पाच वर्षात एक नगर शहर असेल, न नगर शहर नव्हे तर पूर्ण तालुक्यावर सातही तालुके असतील, त्या सातही तालुक्यात तळागाळापर्यंत जे काम करण्याची त्यांची ही आहे एक विचार आहेत. मग वयोश्री योजना असेल, प्रत्येक गावामध्ये पाण्याची योजना असेल, रोड असतील, गटरकामीचं असेल, तर आमच्या सुप्यासारख्या भागामध्ये एक गेल्या भरपूर दिवस दिवसापासून कचऱ्याचा प्रश्न होता. कचऱ्यासाठी आम्हाला जागा निश्चित नव्हती. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा आमदार राधाकृष्ण विखे पाटीलजी यांच्या माध्यमातून आम्ही आमच्या ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य सर्वांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्याकडे गेल्यानंतर जी मागणी केली त्या मागणीचा निश्चित त्यांनी कागदावर घेऊन ती आम्हाला ती जागा उपलब्ध करून दिली. पहिली जागा उपलब्ध करून दिल्यानंतर त्यांनी ती आम्हाला जो कचऱ्याचा प्रश्न होता तो मार्गी आमच्या सुपा गावामध्ये त्यांनी आमच्या या सर्व पदाधिकाऱ्यांना ज्या मागणी केली होती त्या मागणीला निश्चितच त्यांनी पूर्ण केलं. आणि आपल्या नगर शहरामध्ये जे उड्डाण पूल झालेला आहे तो कित्येक वर्षापासून आपलं नगर शहर हे शहरावर वाटत नव्हतं, एक खेड्याप्रमाणे दिसत होतं. त्याच्यानंतर जे जाण्या येण्याचं औरंगाबाद जाणारे लोक असतील, पुढे जाणारे लोक असतील, त्यांना जे शहरातून जाण्याला अर्धा तास लागत होता ते आज ते तीन ते चार मिनिटात त्या पार करून पुढे जातात. असं एक अभ्यासू व्यक्तिमत्व आणि आज त्यांना उमेदवारी निश्चित फिक्स झालेली आहे. निश्चितच यापुढील एक काळात ते चांगलं काम करतील असे आमच्या सुपा आणि सुपा ग्रामस्थांच्या वतीने त्यांना पुढील कार्यासाठी आम्ही शुभेच्छा देतो.
वर्षामध्ये त्यांनी की जे खासदारांनी खासदार लेवलतील जे काम केलं पाहिजे की ज्या पद्धतीने आपण आज सर्वसामान्य लोक चर्चा करतात की काही इथले जे पुढारी असतील किंवा काही असतील सर्वसामान्य लोकांचे किंवा प्रत्येक ठिकाणी आलं पाहिजे, गेलं पाहिजे, पण खऱ्या अर्थाने खासदारकीचे जे काम आहे ते राज्यसभेमध्ये जाऊन त्या ठिकाणी लोकांचे प्रश्न मांडून ते मिटवले पाहिजे. की लोकांचे वाढदिवस किंवा समजा सर्वसामान्यांच्या किंवा छोट्या मोठ्या कार्यक्रमाला फक्त येणं हे खासदारकाचं काम काम नाही, तेच खऱ्या अर्थाने हे सुजय_विखे पाटलांनी केलेलं आहे. आणि ज्या गावातील, ज्या आपल्या भागातील जे सगळ्या समस्या असतील ते खऱ्या अर्थाने त्यांनी मिटवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
स्थानिक आमदार म्हणून अं, निलेश लंके यांचं काम कसं आहे?
तर मला एक म्हणायचं, आज खासदार लोक लोकसभेची निवडणूक चालू आहे, पुढे जर उमेदवार निश्चित नाही, असे फेक जे आपले आमचे लोकप्रतिनिधी फेक काम जे फक्त घोषणा करतात, नारळ फोडतात, अशावर आणि पुढं निश्चित उमेदवार नाही, त्याच्याबद्दल बोलण्याचा अजिबात ही नाही, आम्हाला काही इच्छाच नाही बोलण्याची काही.
अं, आता बघितलं इच्छाच नाही म्हणतात. केंद्र सरकारने आपल्या महिलांसाठी भरपूर योजना आणल्या, जसं अं, मुलींना शिष्यवृत्ती असेल, महिलांना मोफत बस प्रवास असेल किंवा हाफ तिकीट असेल, या संदर्भात काय सांगाल?
तसं सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून आमच्या सुपा गावासाठी खूप अ, विकास कामे झाले. आत्ता सांगितलं की अ, कचरा प्रश्न असेल, त्याचप्रमाणे रस्ते असतील, त्याचप्रमाणे अ, असे बरेचसे भरघोस निधी आम आम्हाला अ, सुपा गावासाठी नव्हे तर अ, सर्वच सातही तालुक्यामध्ये सुजयदादा विखे पाटलांनी अत्यंत चांगल्या प्रकारे तळागाळात जाऊन या अ, प्रत्येक तालुक्याला अ, प्रत्येक तालुक्याला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असे सुजयदादा विखे पाटील आपण सत आता स्वतः पाहत आहोत की सुजयदादांना उमेदवारी अ, निश्चित झालेली आहे आणि दुसरा कोणता उमेदवार निश्चित नसल्यामुळे त्या त्याबद्दल आपण बोलण्यात काही अर्थ नाही आहे. आणि प्रत्यक्षात आम्हाला असं वाटते की जे अ, खासदार अ, अभ्यासू व्यक्तिमत्व असेल, सुशिक्षित व्यक्तिमत्व असेल, असंच व्यक्तिमत्व यापुढेही खासदार म्हणून राहावं आणि सुजयदादा विखे पाटील अ, पुढील अ, खासदारकी अ, निवडून तर येतीलच आणि पुढेही अ, खासदार म्हणून सुजयदादा विखे पाटील राहावेत असे आमची सर्वांची सुपा ग्रामस्थांची इच्छा आहे.
योजना भेटतात केंद्रात, यात तुम्ही खुश आहात?
हो, खुश आहोत. कारण अ, नरेंद्र मोदी, अ, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या माध्यमातून अ, म- महिलांसाठी भरपूर काही योजना येतात आणि त्याचा अ, सुपा गावामध्ये सुद्धा खूप महिलांनी लाभ घेतलेला आहे. त्यामुळे आम्ही सुपा ग्रामस्थ खूप खुश आहोत.
अं, केंद्रीय लेवलचे जे काम आहे ते अं, खासदार सुजय विखे यांच्या प्रयत्नातून झालेले आहेत. त्यांचं पण काम खूप छान आहे. म्हणजे असं रेटिंग देतं दोघांना, रेटिंग कोणाला तुम्ही देऊ शकत नाही. दोघांचं काम उल्लेखनीय आहे. नाही का, खूप चा- चांगली होईल. विकासाच्या मुद्द्यावर लढत होईल. आता हे जे कोणाचं काही सांगू शकत नाही.
विकास कामांच्या बाबतीत बघितलं गेलं आपण तर अं, खासदारांचे काम कसे?
सुजय विखेंचे कामं चांगले आहेत आणि आमदार लंके साहेबांचे कामं चांगले आहेत.
जे विखेंचं काम आहे ते सिटीमध्ये त्यांनी ब्रिज केला तो पहा, जो वीस पंचवीस वर्ष रखडला होता ना, त्याचं काम त्यांनी केलेलं आहे. म्हणजे नगरला ब्रिज पहा, तुम्हाला माहिती आहे सगळं. त्यामुळे काम त्यांचं आहे. पाच वर्ष ते ऍक्टिव्ह आहेत कामाला, तसं काय ते आहे की नाही काम पाच वर्षात केलंय.
लोकांना कसा बदल हवा असतो.
हा, लोकांना बदल हवा असतो. अं, लोकांना सारखा उमेदवार तर नको असतो. एकदा प्रयत्न करतात तर तो होऊ शकतो. फक्त आता काय होतं, बीजेपीने थोडं शेतकऱ्यासाठी थोडं लक्ष देणं गरजेचं आहे.
काय ज्याचं काम त्यांनी काम चांगलं केलंय त्याला शेवटी जनता निवडून देणार. ज्याचं काम चांगलं आहे त्याला शेवटी जनता निवडून देणार.
आता त्यांचं काम त्यांचं पण काम चांगलं आहे, सुजय त्यांचं पण काम चांगलं आहे. आता शेवटी जनता ठरवणार आता कोणाला निवडून द्यायचं.
ते राम मंदिर केलं का नाही? की कोणत्याच पिढीला जमलं नाही, पण त्यांनी करून दाखवलं. त्यांची काही बी करायची ताकद नाही, अशी दुसऱ्याची नाही ताकद. एवढं नरेंद्र मोदी चांगला माणूस आहे.
चांगले चांगले काय
आता त्यांना दुसऱ्यांदा संधी भेटते, त्या संधीचं सोनं करतील?
करतील ना, शंभर टक्के करतील. काम चांगले तर होईलच ना.
दुसरं नाव चर्चेत आहे निलेश लंके. अं, सुजय विखे, निलेश लंके यांच्यात जर लढत झाली तर कशी होईल?
होईल, चांगली होईल, पण अजून त्या उमेदवारी स्पष्ट झालेली नाही. त्या त्या हिशोबाने तर अजून काय सांगता येत नाही. त्यांचा प्रश्न आहे आता तो, करतील आणि त्यांचा प्रश्न आहे यांचा.